तर हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त, एकदम छान, एकदम अगदी टकाटक असाल. मी तेजू तुमचं आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं खूप अगदी मनापासून स्वागत करते आणि आपला आजचा व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर मंडळी, तुम्ही बघितलं काल मी अलिबागला आलेली आहे माझ्या माहेरी आणि बघितलं कालचा व्हिडिओ तुम्ही, आम्ही काय काय केलं. काल पुरणपोळीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल काय आहे ते तुम्हाला सांगते. तर एकवीस तारखेला माझ्या मम्मीचा birthday होता आणि आम्ही सगळीजणं तिचा birthday विसरलो. त्यामुळे आम्ही आता ठरवलं आहे की आज तिला सरप्राईज देऊया. मस्त केक वगैरे, आता केकच आणायला चाललेली आहे मी, तर आता केक घेऊन येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिला खूप मोठं सरप्राईज मिळणार आहे, ते म्हणजे मोबाईल. तिला पप्पा मोबाईल घेऊन देत आहेत. म्हणजे तिच्याकडे फोन नव्हता आणि कशी ती घरी एकटीच असते, त्याच्यामुळे तिला फोनची खूप जास्त गरज आहे. सो पप्पा तिला मस्त असा मोबाईल गिफ्ट करतायत, तर तो पण तिला सरप्राईज आहे. आणि ते गिफ्ट पण तिला असं आम्ही देणार आहोत की म्हणजे अंकुनी तिला पर्स मागवलेली आहे, ती पण गिफ्ट म्हणून देणार आहे पर्स. मग त्या पर्सच्या आतमध्ये मोबाईल टाकून तिला देणार आहोत, म्हणजे तिला कळणार सुद्धा नाही की ह्याच्यामध्ये फोन असेल. अशा पद्धतीने. आणि तिची रिॲक्शन आपण कॅप्चर करू, तिला बघू ती काय, म्हणजे तिची रिॲक्शन काय असेल ना ते तुम्हाला कळेल. सो असेच ना कनेक्ट राहा, हा व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे. तर मी आता जाते पटकन केक घेऊन येते आणि माझी छोटी मोठी दोन तीन कामं आहेत ती पण करते. चलो.
तर मंडळी, या रस्त्यावरून ना जेव्हा पण मी जाते ना तेव्हा माझ्या लहानपणीच्या आठवणी ना ताज्या होतात. कारण शाळेमध्ये, कॉलेजमध्ये मी याच रस्त्याने जायचे आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल की मी शाळेमध्ये सायकलवर जायचे आणि कॉलेजला पण सायकलवर जायचे. म्हणजे आमच्या गावातून जवळजवळ एक तास लागतो सायकलवर जायला. खूप साऱ्या आठवणी आहेत या रस्त्यावरून, त्याच्यामुळे जेव्हा पण जाते ना तेव्हा सगळ्या गोष्टी आठवतात. जाता जाता मस्त असं रामेश्वर मंदिरसुद्धा लागतं, जे की तुम्ही आता बघताय. हे मंदिर इतकं छान आहे ना, म्हणजे खूप मस्त आहे. फक्त आतमध्ये ना कॅमेऱ्याला अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मी बाहेरूनच तुम्हाला दाखवते. कधी जर आतमध्ये गेले तर मी तुम्हाला थोडंफार दाखवेन, पण आता सध्या बाहेरून चाललेले म्हणून मी तुम्हाला दाखवलं. आता याच्या पुढे थोडंसं गेलं ना म्हणजे दहा मिनटावरच आमचं हायस्कूल आहे आणि इथे कॉलेज बारावीपर्यंत, म्हणजे बारावीपर्यंत तिथे आहे. बारावीनंतर मग अलिबागला जायला लागतं. तर माझं बारावीपर्यंतचं शिक्षण इथेच झालेलं आहे. मी आणि माझा भाऊ दोघं पण सोबत यायचो सायकलवर, अगदी म्हणजे एकमेकाला जोडी असायची. आणि हे आहे आमचं कॉलेज, इथे माझं शिक्षण पूर्ण झालं. खूप साऱ्या म्हणजे खूपच जास्त आठवणी आहेत इथे. इथे आल्यानंतर एक लक्ष तर इकडे नक्कीच जातं. इथे लक्ष गेल्याशिवाय मी रेवदंड्यामध्ये म्हणजे आतमध्ये मार्केटमध्ये कधीच जात नाही. तर आज विचार केला की तुम्हालासुद्धा आमचं हायस्कूल दाखवावं.
झाले पावभाजी?
हो झाले रेडी.
झाले?
येस, फक्त आता कोथिंबीर
कुठे ठेवली आहेस?
कोथिंबीर कापून त्याच्यात टाक.
तर आमची पावभाजी झालेली आहे रेडी. यात कोथिंबीर टाकायची आहे का वरून?
कोथिंबीर टाकते.
वाव, मग पावभाजी खाणार?
येस, आता ही पावभाजी आता थोडे अं, आमच्या गणपती बाप्पा जवळ ठेवू, मग आम्ही खाऊ आता.
ओके डन, ये ये हायफाय ये. चल जाम झालं, चल साईडला. <laughs> ए पर्व,
ते बघ, ते बघ. भांड जरासं मला भांड.
बाबू बसलाय आजी सोबत, बाबू बसलाय आजी सोबत, बांध तूच ग.
अरे भांड हो. मला दिसत नाही ग हे.
दिस नाही ग, दिस नाही. माझा पिल्लू आहे ते शान बच्च कसं बसले ना एकदम शांत मध्ये, अजिबात त्रास नाही काय बाबूचा माझ्या. काय म्हणणं आहे? पावभाजी खाणार?
हा.
पावभाजी खाणार?
येस.
चलो पावभाजी खाओ. ये तू पावभाजी खाणार?
पावभाजी
पावभाजी खाणार? मग टाळी दे, खाणार तर टाळी दे. खाणार खाणार? हा मग खाणार. ए खाणार ग.
हा दीदी दाखवणार, दीदी दाखव त्याला.
मांडी घाल.
हा.
दीदी कशी मांडी घालून बसते बघ.
मांडी घालून बस.
दीदीला म्हणते का काय? दीदी हा कुठला प्रकार आहे खायचा?
दीदी तू
<laughs> ए तसं नाही खायचं.
दीदी कुठला प्रकार आहे पावभाजी खायचा?
हे बघ मी सांगते, मी पावभाजी कशी खायची ते सांगते, थांबा तुम्हाला माहिती नसेल. हे बघ अनियन असे घ्यायचे, हे असे टाकायचे, हा हे तुकडा तोडायचा असा, हे मिक्स करायचे असे, आणि मग ही अशी घ्यायची आणि अशी खायची.
हो हो, तुला पण, तुला पण. इकडं बघ काय चाललंय, इकडं बघ काय चाललंय.
का?
ओके घे हा.
हा, आता त्याला पण ते तुकडा मोडून.
आणि कसं झालं सांग.
आई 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 आई, गंगा आली ग अंगणी,
तिने केलंय तिला सांग.
मस्त.
मस्त.
गंगा आली ग अंगणी,
ओके तुला पाहिजे अनियन? देऊ मी अनियन?
गंगा आली ग अंगणी.
थांब, मी टाकते हो. हम्म, तू आता घे तुकडा तोड पावाचा.
हो, तू मुदबास.
हम्म, पावा तोडायचा तुकडा असा, हा बघ हा तोड असा असा. हम्म, घे मिक्स कर.
मांडी घाल.
हा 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 बरोबर.
खा.
आता खा,
अरे very good, good
खा.
आता खा.
boy, good boy.
खा खा.
मस्त केले, खा.
हा खा, छान.
टाकून बघितलं काय ग?
यम्मी आहे, यम्मी आहे.
टाकून बघितली?
मामीला बोल मस्त आहे.
हा मग पाय नीट, आधी मांडी नीट घाल. मग देऊ पहिला पा- मांडी नीट घालायची. सांगू कुरमुऱ्या नागावला आहे नाही.
कुठून आणणार बेलीतून जाताना? नागावरून आणणार.
अहो तिला हे vlog करायचं काय?
बाबा बाजू.
नाही नाही, मला सगळं कळलंय.
काय?
ही नाही उठणार हा?
ए, जाऊ दे.
झालं, बरेच दिवस झाले त्याला.
हे बघ, शिळा झाला शिळा. जसा गणपतीचा गोंडा तो रंगीला होता ग.
काहीतरी वेळ पण नाही.
गणपतीचा गोंडा. बाबू थांब थांब, आजीला बोल happy birthday आजी.
भेटलं त्याला.
झाला शिळा झाला, शिळा झाला.
असू दे, आम्हाला माफ कर, परत आम्ही विसरणार नाही, आमच्याकडून चुकी झाली जरा गणपतीच्या नादामध्ये.
सगळ्यांची चुकी झाली का एकाचीच नाही? आणि
Happy birthday.
Wow.
कोणता birthday?
उलट बोलली मला मगाशी.
आरती बंद झाले. चला उठा.
चला चला, मध्ये कोण बापाचं?
नको मी उठा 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 उठा.
अरे उठा.
काय काय बोलतो तुमच्या
काय झालं
तिथे फ्रीज, दुसऱ्या फ्रीजवर आहे बघ.
हम्म?
उठ हो.
हा, बघतोस काय, तुझं सगळं विसरली बाबा.
नुसतं तू पण काय झालं? नको का?
होय पप्पा,
हा.
केक खायचंय तुला?
इथं माझ्या पप्पांसारखीच नाटकं करते.
मग
आजी कापेल, थांब.
पप्पा पण तसे.
नाही ग, खरं खरं सांगू, ते मी मीनाचं असते
का पार्टी पण झाली आता आता कशाला?
अगं हो, पण असू दे.
ना.
पण मला नाही आवडत केक कापायचा.
हो असू दे, तर पोरांचं वाढच आहे ना.
तुला आवडत नाही, पण आम्हाला वाटतं ना, आमच्या सगळ्यांचं तू हे करतोस आणि तुला विसरलो आम्ही.
उठ चल, वाजले बघ किती, नाचू कधी आम्ही.
मग हा, थांब थोडा.
कोणाचा birthday आहे? कोणाचा birthday आहे?
आजीचा बोल, आजीचा.
ए, त्याला हात नाही लावायचा.
बाबू थांब, आजीसोबत काप तू केक. आजी त्याला घेऊन काप.
ए, काय चालतं तुमचे?
चला लवकर.
आजी त्याला घेऊन कापा, म्हणजे त्याला पण जरा बरं वाटेल, तो खुश होईल ना.
ओ
वाकडं ठेव.
आई गो बाई. देवा.
केकच्या बाहेर पडलं पाहिजे ते.
हा
हा बस, ओके.
काकी पण पप्पांसारखीच भाव खाते जाम.
हम्म.
माझ्या पप्पांची भाव बहीण आत्या बित्या सगळं खाते.
कसा कसा?
थांबून राहा.
हे नाही ना करणार.
हा
नाही नाही नाही.
मला नाही माहिती हो.
हा, घे.
घे.
Happy birthday
Happy birthday
To you,
to you, happy
happy birthday
happy birthday.
birthday.
निघाला लांब लांब.
नको नको, आता नको रे.
Happy birthday dear mummy, happy birthday to you.
आता हे पण फुकून टाका दोघांना.
फुका ते काकी, तू फुक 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 जोरात जोरात.
फूक नाही मारली.
अरे केक कडे लक्ष दे.
अय शपथ, बाबूने फुगली. बाबूला जोर आला.
हा.
बाबू आजीला भरव, आजीला भरव. तुझ्या हाताने
घाण मी नाही माझा हात करणार.
एक नंबर आहे.
ठीक आहे बघते. हा तू खाते खाते, खा खा खा.
त्याला ते खाऊ दे पहिले. हा खाऊ दे खाऊ दे खाऊ दे.
खा. मला बाद झालं हो.
का भरवा अरे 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 सॉरी, मेन मेंबर मेन पॉइंट ही भरवाला उठली बघ.
हम्म? हे खा. हो, बरं ते हा.
इकडं थांबली हो भरवायला. तू पण नंबर लाव.
नको बरं.
हा, चाल, तू पण लाव नंबर. नंबर लावायचा नंबर. मी कशाला राहू, मी कशाला राहू?
मी आता पहिला तुला भरवायचा.
कशाला?
बघा.
नको नको, राहू दे, मी करतो.
मग
तू पण भरव ना.
ए, बाद झालं, नको मला, जाम झालं, नको.
आता सगळ्यांचं प्रेम घ्यायला लागेल.
थोडा थोडा भर.
सगळ्यांचं प्रेम घ्यावं लागेल तुला, असं कसं?
तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू.
धर.
Happy birthday
Birthday to you mummy, happy birthday to
happy birthday to.
happy birthday to you, happy birthday to you.
अरे खा. अबे थोडासाच भरवते.
ए एकदा जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू.
हजारों साल ये मेरी है आरज़ू, happy birthday to you happy birthday.
मामा, अरे तू मम्मी बोल, मी मम्मा बोललो.
मम्मा बोलतोस तू मम्मीला का ते?
आता बोललो, गाण्यामध्ये तसं आहे.
आपण आपलं व्हर्जन काढायचं.
बस झालं, चला. अजून काय पाहिजे तुला?
Okay okay.
काही पाहिजे करता पाहिजे? हा ते येतो.
मम्मी माझ्याकडून तुला गो छोटस गिफ्ट.
बघू शिवाय काहीतरी जाऊ तुम्ही करता येण्यासारखी.
बघ ना साडी आवडली काय? कशाला काय? खोल खोल काकी, मुद्दाम खोल.
आहा, मस्तच आहे ग.
जसं काय तुला माहीतच नाही काय बोलते. आहा, मस्त आहे.
गुड्डी, ती बाबूची पॅन्ट थोडी खाली किती पोटावर गेले पूर्ण.
त्याच्यात माझ्या
ते टी शर्ट कुठे कुठे टी शर्ट?
तुम्ही करता यायसारखी.
अगं अगं
तुला गाणी आवडतं ना?
ए
अगं त्याचं टी शर्ट बघ ना तू.
अगं त्या- अगं अगं त्याचा टी शर्ट.
काय झालं?
दादा कोणती दिसते तू.
मस्त मस्त मस्त, आवडली आवडली.
असू द्या.
आता हे माझ्याकडून.
थांब, ते दे इकडे, ते दे इकडे. हा, तू समोर ठेव, समोर ठेव, समोर ठेव काय.
ते मला चाललंय काय तुमचं?
बघा आवडले काय?
साईड उचल पटकन.
केक उचलतो नाही तर
हा, राहू दे, राहू दे. थांब, राहू दे.
भेटेल ना ते ठेवायला. केक उचल आणतो.
बघा खोलून, पाहिजे तशीच आहे काय?
तुला हवी होती ना पण तुझ्याकडून काढून हा जुनी झाली.
जुनी झाली ना, मला ती घेईन मी नंतर. जुनी आहे ती, नको मला, नंतर मी घेईन, मला ना आवडत तशी.
खोलू बिलून बघ.
खना प्रॉपर आहेत ना?
ए काकी, खोलू खण मला तुम्ही खण नाही बघितली, जरा बघ ग. कारण का माहितीये, खण कधी कधी दोन तीनच असते.
ते आता आलेला पार्सल.
हो, काय नाही.
येऊ दे, येऊ दे.
आयुष्यामध्ये काय आहे?
अय्या, हे काय आहे?
बॅग मध्ये काय आलं?
ते पार्सल त्याचं नाही ना आले परत ह्यात ह्यातच.
ए चुकून बिकून नाही ना आलं?
त्याला फोन करा मग. नाही, मी फोन हेच मागवलेली पण.
खोल खोल खोल, काय आहे बघ जरा, काय आहे?
काय सगळेच
काय आहे त्याच्यात?
काय आहे?
ए सुरी आहे फोडायला, सुरी आहे.
ए ते पण ते आपलं नाही फोड.
पण आपलं नाही हो, मी नाही मागवलं.
ए आपली बॅग आहे, आपलंच असणार. आपलाच असणार.
पण ते आपण त्या ते त्या त्यांचा आला असेल.
ए खोल खोल खोल, तू खोलून आपली बॅग आहे ना, काहीतरी आहे.
बघू बघू काय आहे, बघा बघा.
पॅक आहे ना पूर्ण ते.
अगं म्हणजे माझं नाही.
ते आपल्याला काय करायचं आहे, आलं ना हे बघ.
अगं खोल खोल. अगं काहीतरी आणावं लागेल.
नाही काय.
ए गुड्डी गुड्डी गुड्डी,
खोला खोला खोला.
काय आहे ग?
हा पप्पा खोलून देतील ना.
बाबू काय आहे बघ.
पप्पा खोलून द्या, खोला काय
हा पप्पा खोला खोला.
त्याचं केकवर लक्ष आहे हो.
खोलून द्या, बघू काय आहे.
मग खोला खोला, जरा मदत करा. हा
तिला जमत नाही ना खोलायला. हा तुम्ही पण घ्या.
काय आहे?
खोललं खोललं खोललं.
खोललं खोललं.
हा, खोललं खोललं खोललं.
काय आहे? ओव्हर ऍक्टिंग करते. काय आहे बघ, काय आहे? पप्पा मदत करा हो तुम्ही जराशी.
नाही खोलून तिला.
एक्साइटमेंट बघ बघायची.
पप्पा खोला हो.
मला काय ही बघ खोल घाल.
थांब जरा, तिथेच थांब.
काय आहे? बघा बघा.
बघा बघा कशी डोळ्या घालते.
काय?
अय्या.
काढ काढ काढ.
आता नाही.
तो मग काय वाजवतो?
पप्पांचा फोन आहे. ए पण कोणी आणला फोन?
कोणी आणला?
पप्पांकडे आहे तो.
आता
तुझाच आहे तो, तुझाच आहे तो.
आता नाही एकटं बसायला लागणार हं?
आता तुला मला कधी पण फोन करता येईल मम्मी.
शिवरा साईड हो. चालू करतो, चालू कर.
बंद.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, कशाला
जा जा, चालू कर. चालू बटन दाबून चालू होईल.
जा ना, त्याला चालू करून तर दे जा व्यवस्थित.
आता आता कसं होईल तो?
अगं चालू होत.
नाही काय तर
थांब, थांब, ऑफ करू.
हा बंटीला करू दे.
घे दाखव असा.
तू जा ना, तू व्हिडिओ मध्येच नाही दिसलेस हो.
आता मी कशाला, मग कशाला दिसायला पाहिजे का?
कसं?
घे बाबा, थांब
काय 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 ते दाखव ते काय
<laughs>
त्यातलं दाखव काय काय.
काय आहे याच्यात?
ते काढ ना ते मम्मीला दाखवा ते.
हा त्याच्यामध्ये दुसरं काहीतरी असेल ना.
दुसरं काय नाही,
हा
कवर.
आपलं चार्जर आणि कवर, अजून काय?
कोणी घेतला तुम्ही?
हो.
मग काय?
पप्पा.
तू बोलतेस पप्पांचं प्रेमच नाही माझ्यावर, मग काय सकाळीच तर बोलत होती.
आता कवर लावून पण द्या.
ओके, लावून देऊ.
कवर लाव, कवर लाव. हा कवर लावून.
हा कवर लावून.
कवर पण आहे त्याला. हो ते बघ.
हो.
शपथ.
थांब थांब, मग लावतो. डाग उडलेत ना ते आता थोडे केकचे.
हा केकचे डाग.
कसा घ्यायचा हा?
तुझ्यापेक्षा अं, महाग काय नाही असे ते बोलत होते जाताना.
हो ना.
पण एकाला पण ऍक्टिंग जमलेली नाही, एकाला पण ऍक्टिंग जमली.
ए मी काय केलं?
ही तर सारखी खोल खोल खोल. अरे ते थांब, ती खोल
हा ही बोलली बॅग खोल आहे.
खोल खोल.
अरे पण तिला काय माहिती.
आणि त्यात अजून पण ही पण ही पण ही पण ही पण हिची पण जाम ओव्हर ऍक्टिंग झाली.
आणि हे सगळं तिची ओव्हर ऍक्टिंग होती. ए काय आहे, काय आहे करते?
म्हणजे हा काय आहे काय आई आई ते
ए काय आहे?
आता दाखवायचं काय आहे की कुरिअर वाल्याकडनं
नाही
अरे पण एवढं एवढं, अरे
आपल्या घरात पार्सल.
नाही ते नाही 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 ते ते होता ते एक्साइट ई काय काय काय
काय आहे, ए काय आहे? ए काय कसं कसं once more once more once more.
दीदी, साडी मात्र माझ्या आवडीची आहे.
आ आवडली साडी?
साडी खूप सुंदर.
तेव्हा तर दुपारी बोललीस काय आपलं बांधणी आवडतं का तुला आवडतं म्हणून.
हा
आणि मला विचारायचं कसं पर्स पाहिजे काय, म्हणून मी ती दिली जुनी, बोला ही घ्या तुम्हाला, मी नवीन घेतल्या.
मी तुला अशीच आणा सांगणार तू शेवाली मुले घेतली ही हाय कशी पण
मी त्या पार्सल आलं ते हे आलं
ते ते आलं.
शेवाळीसारखी वाटते ना.
हे
ते ते
हे हे
आलं.
अंकुचा फोन आला ना
माझा फोन आला
ती
तेव्हा आलेला
त्या दिवशी.
ती बॅग आहे ना, ती अंकुने तुला गिफ्ट केली. फोन
तो आधी आला, अंकुच्या फोन सोबत आलेला.
फोन पप्पांनी गिफ्ट केलंय.
अंकुचा फोन घेतला त्याच वेळेला.
हे मी काय
त्या दिवशी दोन त्या दिवशी दोन फोन आले म्हणून मी इकडे दरवाजा लावायला सांगितला.
आता त्याच्यात कशाला भरतेस फोन काकी, त्याच्यात कशाला फोन भरतेस आता?
केक हवा मग?
आता बाहेर
आता वापरायला काढायचं घे.
हा, बाळूशी घे.
आ?
हा, दे.
हे बघ काय झालं.
गॉगल ना आपल्याकडे.
कानाला का कानाला होता हा.
काढू गॉगल, गॉगल, गॉगल.
हा.
वाव, पप्पांशी बोल. काय हो, येताना कांदे बटाटे घेऊन या. बर, येताना कांदे बटाटे घेऊन या. मग तुला आ, मग हा, बोलते काहीतरी बोल. मग तुम्हाला तुला पप्पांना काय बोलायचं असेल तर बोलू शकतेस.
आता बस, आता बस बस, आता बस झालं.
नाही नाही, पप्पाला फोन करून विचारते, ओ जेवलात ना?
फ्लॅश नाही चालू केलं.
नाही, ते थांब, गरम झालं थोडंसं, नाही होणार फ्लॅश चालू. पप्पांना काय नाही बोलायचं तुला?
काय बोल
आमच्या समोर नाही बोलायचा.
बोललो ना उगाच.
तर मंडळी, असा आपला आजचा व्हिडिओ होता.
हे
तर अं, मम्मीला सरप्राईज तर खूप जास्त आवडलं.
हे ह्याला नाही लागणार.
मम्मी, कसं वाटलं सरप्राईज?
अरे ह्याला लागणार नाही.
मस्त. खुश खुश.
ऐकलात?
तुला आता आम्ही सगळे, ओ थांबा, आम्ही सगळे आता प्रॉमिस करतो, तुझा birthday कधीच कोणच विसरणार नाही. हा, कधीच नाही विसरणार. आणि जो विसरल त्याला मोबाईल दंड. मम्मीला नवीन मम्मीला नवीन मोबाईल गिफ्ट करायचा जो विसरल त्यांनी.
मोबाईल द्या. बरोबर आहे.
ऐकलात?
ओके.
तर आपला व्हिडिओ आहे ना मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची ना काळजी घ्या. ठीक आहे, बाय बाय बाय.
अरे बाय बाय, अगं बाय.
बाय <laughs> बाय.